माझी मलाच लाज वाटते की लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला स्मार्ट सिटी म्हणून आपण म्हणत आलो होताना तिकडच्या राहणाऱ्या महिलांना शौचालय नाही. तिथं जो एक भाग आहे जिथं त्यांचं पुनर्वसन करण्यासाठी आपण त्यांना ठेवलं आणि तिथं रेड झोन हा जो मुद्दा पडला, त्या इमारती तशाच बांधून पडलेल्या आहेत आणि त्या लोकांना आपण पत्राचाळी करून दिलेल्या आहेत. तिथे त्या पत्राचाळीमधनं त्यांना 7-8 महिन्यामध्ये तुम्हाला दुसऱ्याकडे पुनर्वसन करून देतो म्हणून ठेवलंय आणि ते तिथंच आहेत आज 13 वर्ष झाले. त्या लोकांच्या समस्या अशा आहेत की पावसाळ्यामध्ये गुडघाभर पाणी, त्यांचे जे त्यांनी पत्रे आणि जे दिलेत त्यांना म्हणजे चौकटी वगैरे घालून त्याला घूस लागली, सगळ्या कुजल्यात. तिथे आजूबाजूला सगळं भंगार परिसर आहे तिकडे, म्हणजे तिथं चोऱ्या होतात, रात्रीची कुणीतरी येऊन दारं वाजवतं, त्यांच्या मुली बाळी सुरक्षित नाही, तिथे शौचालय नाही. समोरच्या ओपन स्पेसमध्ये शौचालय दिलीत महानगरपालिकेने, त्याच्यावर पाण्याच्या टाक्या नाहीत, त्याच्या दाराला कडी कोयंडे नाहीत, जे आत महिला बसली तर तिला दरवाजा धरून बसायला पाहिजे, स्वच्छता नाही,
स्वच्छता नाही आणि असुरक्षितता नाही,
असुरक्षित आहे. तर त्यांनी आम्हाला जेव्हा आम्ही गेलो त्यामुळे ताई पहिलं आम्हाला इथं CCTV camera लावून द्या. पहिल्यांदा ते नगरसेवक कुणी निवडणुकीला आमच्याकडे येऊच नका, प्रचंड प्रमाणात त्यांनी विरोध केला. आम्हाला लोक येतात, आमची मतं घेतात, निघून जातात, पुन्हा येत नाही. त्यावेळेस त्यांना मी समजून सांगितलं, मी तुमची प्रतिनिधी म्हणून इथं नव्हते, मी कधीच तुमच्याकडं इथं आले नाही आहे, आज तुम्ही विश्वास दाखवा, मी तुमची नक्की, म्हणजे मला चॅलेंज आहे त्या गोष्टीचं, मी घेतलं, ॲक्सेप्ट केले की जेव्हा नगरसेवक म्हणून येईल सगळ्यात पहिल्यांदा मला तो जो भाग आहे अत्यंत वंचित, तो सेक्टर 22 पूर्ण आहे, पण तो जो भाग पत्र्याचाळीचा, त्या लोकांना मला न्याय द्यायचा आहे कुठल्याही परिस्थितीत.
सेक्टर